सोलापूरमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी टोकाचे पाऊल उचलत आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. ओंकार हजारे असे आत्महत्या केलेल्या तरुण पदाधिकाऱ्याचे नाव असून राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सरचिटणीस पदावर ते कार्यकर्ते होते. हजारे यांनी विष प्राशन करून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यांच्या आत्महत्येचं कारण अस्पष्ट असून पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. हजारे यांच्या अकाली जाण्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. ओंकार हजारे रविवारी रात्री आपल्या बेशुद्ध अवस्थेत एका गाडीत कुटुंबियांना आढळून आले. कुटुंबियांनी त्याला उठविण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी कोणताही प्रतिसाद दिला नाही. बेशुद्ध अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांच्या अकाली जाण्याने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. दरम्यान सोलापूर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ओंकार हजारे यांची आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. त्यांनी टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण समोर आले नसून पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. ओंकार हजारे यांचे दोन हजार एकोणीसमध्ये लग्न झाले होते. त्याच्या जाण्याने कुटुंबावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या मागे कुटुंबात आई वडील, पत्नी, भाऊ, भावजे असा परिवार आहे. सोलापुरात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस ओंकार हजारे यांना सर्व अण्णा नावाने ओळखायचे. ते तरुणांमध्ये खूप लोकप्रिय होते. सोलापुरात पक्षासाठी संघटनात्मक बांधणीत त्यांचे योगदान मोठे असल्याचे सांगितले जाते. ओंकार हजारे उर्फ अण्णा यांच्या अकाली निधनाने त्यांच्या मित्रपरिवाराकडून आणि परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.